आदिवासी आरक्षण बचावासाठी संगीता कडाळे यांची आक्रमक हाक. आदिवासी समाजाच्या आरक्षणावर कुणीही गदा आणण्याचा प्रयत्न केला तर त्याला थेट उत्तर मैदानात मिळेल. सरकारने जर आदिवासींच्या हक्कावर घाला घालण्याचा प्रयत्न केला तर मी माझ्या जीवाची किंमत न करता समाजासाठी उभी राहीन. आरक्षण हा आमच्या पिढ्यानपिढ्यांच्या संघर्षाचा, अश्रूचा आणि बलिदानाचा परिणाम आहे. हा आमचा घटनात्मक हक्क आहे, दान नाही. आज आपण जर शांत बसलो तर उद्या आपल्या मुली मुलांच्या हातून शिक्षण, नोकरी आणि समान हक्क हिरावले जातील. मी संगीता कडाळे, आदिवासी कन्या म्हणून सरकारला इशारा देते, आरक्षणाला धक्का लावू नका. समाजासाठी वेळ पडली तर मी मरायलाही तयार आहे, पण आरक्षण वाचवण्यासाठी मी शेवटचा श्वास देईन. हे आंदोलन केवळ माझं नाही, तर संपूर्ण आदिवासी समाजाचं आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत संघर्ष थांबणार नाही.
त्या दिवशी जय भीम, जय संविधान. मी आदिवासी कन्या संगीता कडाळे. आजकाल जो विषय चालला आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे आदिवासी समाजामधून. अरे बाबांनो, आरक्षण तुम्हाला आदिवासी समाजामधून पाहिजे असेल तर तुम्ही हे घेऊ शकत नाही. हे काय तुमच्या बापाची पेंड नाही आहे. तुम्हाला आदिवासी समाजामधून आरक्षण पाहिजे मागताय तुम्ही ते. तुम्हाला आरक्षणामध्ये तुम्ही जे बॅनर लावता त्याच्यावरती तुम्हाला फोटो लावायला लाज वाटते. राघोजी भांगरेंचा असेल, बिरसा मुंडांचा असेल, या देशाचे मूळ मालक आम्ही आहे, आदिवासी. मग तिथून आमचा प्रवास कसा होत आला आतापर्यंत, किती बिकट परिस्थिती होती. सगळं जमिनीपासून, जंगलापासून ते पाण्यापर्यंत सगळा विषय हा आमचा होता. आणि आज आमच्याकडनं जमीन तर गेलीच गेली, पण जे आरक्षण राहिलं ह्या आरक्षणावरती सुद्धा तुमची नजर आहे. अरे भाड खावांनो, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. जे आरक्षण आमच्या बापाने आमच्यासाठी कमवलंय त्या आरक्षणाला तुम्ही जर धक्का लावत असाल तर आमचा आदिवासी समाज कधीही गप्प बसणार नाही. याच्यासाठी मला स्वतःला जरी मरायची वेळ आली माझ्या समाजासाठी तरी चालेल. आजकाल आमची मुलं कुठेतरी शिकताय, कुठेतरी चांगल्या कामाला लागताय आणि कामाला लागताय, काही लागताय, काही तर असेच उपाशी हिंडताय, इकडं तिकडं कामासाठी भटकताय. मग त्यांचा विचार का कुणी करत नाही? त्यांचा विचार तरी तुम्ही करा ना. त्यांचा विचार करून तुम्ही जर कुठे तर त्यांना व्यवस्थित कामाला लावलं तर ठीक आहे, नाही तर तुम्ही म्हणताय आम्हाला तुमच्याकडनं आरक्षण पाहिजे. आमच्याकडे आरक्षण दिलेलं आहे, आरक्षणावर तुमची नजर आहे, आमच्या लेकरा बाळांवर तुमची नजर नाही. त्याच्यासाठी मी आदिवासी समाजाला आव्हान करते, आपल्या आरक्षणासाठी आपण सगळे एकत्र येऊ. याच्यासाठी सगळे मागं जरी असले, मी एक नंबरला जरी असले ना, मी मग समाजासाठी मरायला तयार आहे. मग समोरून एखादा जरी आला तर गाडीत पाय घातल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तरी समाजाने एकत्र यावं आणि ही माझी कळकळीची विनंती आहे. आता जर आपण सगळा समाज जर एकत्र जर झालो तर आपल्या आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि आरक्षणाला जर धक्का लागत असेल तर हा कुठेतरी आपल्या संविधानाला सुद्धा धक्का लागतोय. आणि संविधान बदलण्याची भाषा जो भाडखाऊ करतो, जो मनुवादी करतो, त्याच्या जरी तेवढा गाडीत दम जर असेल तर त्यांनी आरक्षण हे संविधान हे बदलून दाखवावं. त्याच्याकडे ही भाषा तो फक्त तोंडाने बोलतो, साक्षात त्याच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी समोर येऊन आणि आमच्यासोबत बोलावं की मी संविधान बदलतोय म्हणून. जोपर्यंत सूर्य चंद्र तारे आहे तोपर्यंत संविधान हे बदलणार नाही. संविधान हे आपल्या बापाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. मग तू आजकालचा कुठून कसा पैदा झाला आणि इथं आलाय, तू बोलतो की मी आरक्षण हे बदलणार आहे, संविधान बदलणार आहे, हा राईट तुला कोणी दिला? तुझ्या बापाने दिला का? तू एका बापाचा असेल तर तू ही भाषा वापरशील.